नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. आज आपण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष माजलगावच्या वतीनं या ठिकाणी त्यांच्या ऑफिस कार्यालयामध्ये आहोत. तर आपल्यासोबत आहेत सन्माननीय अजितजी नवले. तर नमस्कार सर. तर आज आपला या ठिकाणी तेलगाव या ठिकाणी शेतकरी मेळावा झाला आणि लागूनच माजलगाव या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची या ठिकाणी महासन्मान यात्रा संपन्न झाली. तर त्यात त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की शेतकऱ्यांना पीक विमा असेल, सोयाबीनचं अनुदान असेल, हे वाटप झालेलं आहे किंवा एकंदरीत शेतकऱ्यांना सुखा समाधानाचे दिवस येण्यासाठी आम्ही कायम म्हणजे काम केलेलं आहे. याविषयी आपली प्रतिक्रिया.
शेतकऱ्यांचा सन्मान हा अशा प्रकारे अनुदान देण्यापेक्षा घामाचं दाम जर दिलं तरच तो खऱ्या अर्थानं त्यांचा सन्मान होईल. सोयाबीनची काय परिस्थिती आहे? सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा भरून निघणार नाही, इतक्या निम्न पातळीवर सोयाबीनचे दर गेलेले आहेत. मागील महिन्यामध्ये तब्बल 3000 पर्यंत ते खाली आलेले होते. शेतकरी चळवळीने जो प्रचंड आवाज उठवला आणि मागे कांदा उत्पादक आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो झटका भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना दिला, तर येत्या विधानसभेमध्येही सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आपल्याला असा झटका देतील याची रास्त जाणीव त्यांना असल्यामुळे थोडाफार फरक त्याच्यामध्ये हस्तक्षेपाच्या पातळीवर त्यांनी केलेला आहे. मात्र हा फरक अत्यंत किरकोळ आहे. 2 महिन्यानंतर ज्यावेळी खऱ्या अर्थानं सोयाबीन आपल्या बाजारामध्ये येईल त्यावेळी आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि राष्ट्रीय परिस्थिती पाहता आणि सरकारची सोयाबीनच्या बद्दलची धोरणं पाहता हे भाव परत कोसळणारे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कापसाच्या बद्दल सुद्धा हीच परिस्थिती आहे. सोयाबीनला ते प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान दिल्याचं सांगतायत, मात्र ते अनुदान झालेल्या तोट्याच्या तुलनेत अत्यल्प आहे, तुटपुंज आहे आणि त्यामुळे त्यांनी ते नुकसान भरून निघणार नाही, नंबर 1. दुसरं म्हणजे पीक पेरा असेल तरच ते अनुदान मिळेल अशा प्रकारची अट टाकण्यात आलेली आहे. अजित पवार आणि त्यांचे मित्र कृषी मंत्री धनंजय मुंडे काहीही वल्गना करत असल्या तरी फॅक्ट हीच आहे की पीक पेरा तपासला जाणार आहे आणि तो पीक पेरा ते म्हणतायत की ई पीक पेऱ्याची आम्ही अट काढली आहे, पण साधा पीक पेरा लागेल. परंतु कोणत्याही जाणकार माणसाला हे माहिती आहे की ई पीक पेऱ्याशिवाय साधा पीक पेरा आता लागत नाही. त्यामुळे बोलाची कढी बोलाचा भात त्यांनी पोट भरणार नाही. वल्गना आहेत. पीक विम्याच्या बद्दल काय बाता मारतायत ते म्हणतायत आम्ही लोकांना पैसे दिले. आज तेलगावमध्ये जो प्रचंड मेळावा किसान सभेच्या पुढाकाराने गंगाधर आप्पा बुरांडेंच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं झाला, संबंध जिल्हाभरातून अनेक शेतकरी आले. अजय बुरांडे आहेत, दत्ता डाके आहेत, आमचे सगळे प्रमुख नेते होते.
बहुसंख्य शेतकऱ्यांना तो पीक विमा अद्याप मिळालेला नाही. आम्ही मागणी करतोय, आंदोलन करतोय की याद्या दाखवा, कोणाला पीक विमा दिला. याद्या द्यायला माननीय धनंजय मुंडेजी तयार नाही आहेत, कारण आमची रास्त अशा प्रकारची शंका आहे की पीक विम्यामध्ये महाराष्ट्रातला नव्हे सगळ्या देशातला सर्वात मोठा गफला हा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये कृषी मंत्र्यांचे बगलबच्चे सामील आहेत. ह्या याद्या जर बाहेर आल्या तर आपल्या लक्षात येईल की नक्की त्यांना जो पीक विमा मंजूर झालेला आहे तो कोणाला झालेला आहे. 1 रुपयात पीक विम्याची योजना ही ह्या अशा प्रकारे गफले करण्यासाठीच आणली गेली, ही किसान सभेचं त्यावेळचं आकलन होतं. अत्यंत गायरान जमिनीवर, पडीक जमिनीवर, बोगस जमिनीवर पीक विमे भरलेत आणि असे पीक विमे बोगस भरलेल्या लोकांनाच भरपाई आलेली आहेत. प्रत्यक्षात ज्यांचं नुकसान झालेले ते अनेक पीक विम्याचे लाभार्थी शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. त्याच्यामुळे हा जो काही सन्मान यात्रा ते काढतायत, हा सन्मान कुणाचा आहे? तो शेतकऱ्यांचा, माता भगिनींचा सन्मान नाहीये, तर तो खोके सरकारने ज्या प्रकारची पिलावळ पोचली आहे, भ्रष्टाचारावर माजलेली, भ्रष्टाचाराला चटावलेली, अशा लोकांना ताकद देणारा हा अशा प्रकारचा तो सन्मान आहे. आम्ही शेतकऱ्यांचा सन्मान आम्हाला अपेक्षित आहे, तो शेतीमालाला रास्त भाव दिल्यानेच मिळेल. आपत्तीमध्ये जे नुकसान शेतकऱ्यांचं झालंय त्याला रास्त पीक विमा दिल्याने तो मिळेल. अशा प्रकारे लबाडांना बळ देऊन आणि लबाडांना लाभ देऊन, मी झेंडे पाहिले, झेंड्यावर लिहिलंय अजित पवार साहेबांनी लाभ आणि बळ देणारे, कुणाला देणार? त्यांच्या बगलबच्चांना, भ्रष्टाचार करणाऱ्यांना, अशा प्रकारे शेतकऱ्यांना लुटणाऱ्यांना, बोगस विमा काढणाऱ्यांना जर ते बळ देणार असेल तर अशा लोकांचं बळ काढून घेण्याची भूमिका किसान सभा घेईल. आम्ही ती घेतली.